सागर बाहुबली कलेक्शन. आमच्या सर्व प्रिय ग्राहकांसाठी आम्ही घेऊन येत आहोत भव्य सेल, सेल आणि सेल.
कुबेर अकॅडमी, मुले मुलीसाठी जिद्द तुमची, प्रयत्न आमचे. प्रवेश सुरू. PSI, STI, तलाठी, ASO इत्यादीवरील सर्व पदाची एकत्रित तयारी. रोज 100% मार्काची टेस्ट, रोज 4 तास क्लास, क्लास, हॉस्टेल, जेवण, लायब्ररी एकाच ठिकाणी. यशाची 100% हमी. अधिक माहितीसाठी संपर्क करा श्री नानासो हंडाळ सर, 8208816784, 9890910541. पत्ता: चौफुला, तालुका दौंड, जिल्हा पुणे, पुणे सोलापूर रोड, चौफुला. जत येथील कृषी अधिकारी तपासणीसाठी येतात जत शहर व तालुक्यातील अनेक खत दुकानदाराचे पलायन. जत तालुक्यातील अनेक ठिकाणी शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी वाढली असतानाच तालुका कृषी विभाग, जत पंचायत समिती व जिल्हा गुणनियंत्रक तपासणी पथकाकडून अचानक जत तालुक्यातील काही खत दुकानदारांची तपासणी करण्याचा निर्णय घेतला. मात्र तपासणीसाठी पथक पोचताच अनेक दुकानदार आपल्या दुकानातून गायब झाल्याचे चित्र काल पाहावयास मिळाले. खते व बी बियाणे विक्रीमध्ये काळाबाजार, साठवणूक, लिंकिंग, अधिक दराने विक्री, खरेदी बिल न देणे अशा प्रकारच्या अनेक तक्रारी मोठ्या प्रमाणात आढळून येत आहेत. यामुळे कृषी विभागाकडून जत तालुक्यातील अनेक खत विक्रेत्यावर लक्ष ठेवले जात आहे. याच पार्श्वभूमीवर पथकाने 2 दिवसात काही गावामध्ये अचानक भेट देऊन तपासणी करण्याचा प्रयत्न केला. मात्र काही दुकानदारांनी आधीच माहिती मिळवून दुकान बंद केले, तर काही जण दुकाने बंद करून जागेवरून पसार झाले आहेत. या प्रकारामुळे संशयास अधिक वाव मिळाला असून संबंधित दुकानदाराविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याची तयारी प्रशासनाने सुरू केली आहे. कृषी विभागाने या संदर्भात अहवाल तयार करून वरिष्ठांना सादर केला आहे. मध्यंतरी जिल्हाधिकाऱ्याकडून कृषी विभागाची बैठक घेतली. त्या बैठकीत खत वितरणात पारदर्शकता राखण्यासाठी तपासण्या सुरू आहेत. नियम मोडणाऱ्या दुकानदारावर कठोर कारवाई केली जाईल. शेतकरी वर्गाने या कारवाईचे जत तालुक्यातून मोठ्या प्रमाणात स्वागत केले आहे. खत खरेदी करताना पारदर्शकता व योग्य दर याची हमी मिळावी, अशी मागणी अनेक शेतकऱ्यांनी केली आहे. गेल्या 4 ते 5 वर्षापासून जत तालुक्यामध्ये खत दुकानदार मोठ्या प्रमाणात वाढले आहे. द्राक्ष शेती असेल, डाळिंब शेती असेल, आंबा शेती असेल, ऊस शेती असेल, यांना मोठ्या प्रमाणात खते लागतात. मात्र लिंकिंगच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या माथ्यावर खते मारण्याचा प्रकार अनेक कृषी दुकानदार करत आहेत. याची गोपनीय चौकशी करून या खत दुकानदारावरती गुन्हे दाखल करण्यात यावे, अशी मागणी जत तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.